मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. माझं नाव अशोक आहे. मी एका प्रायव्हेट कंपनीत काम करतो. मी साधारण दोन ते चार वर्षे झाले या कंपनीत कामाला आहे. आम्ही सर्व मिळून कंपनीचे कोणतेही काम करतो, त्यामुळे कोणतेही काम करायला आम्हाला आनंद मिळतो. आमचा जेवण करण्याचा वेळ साधारण अकरा ते बाराच्या दरम्यान असायचा. एका दिवशी आम्ही सगळे कंपनीत जेवण करायला सोबतच बसलो होतो. मग काही गप्पा गोष्टी चालू झाल्या. त्याच गप्पांमध्ये आम्ही सर्वांनी त्या दिवशी एक निर्णय घेतला की रविवारी पुण्यातील जेजुरीला जाऊया. म्हणून सर्वांनी ठरवलं रविवारी निघूया. काही आमच्या मैत्रिणीही आमच्यासोबत होत्या. त्या दिवशी शनिवार होता, म्हणून मी सर्वांना फोन करून परत एकदा विचारून घेतले, अरे नक्की जायचं आहे ना आपल्याला? मी सर्वांना फोन केल्यानंतर सर्वांचा आनंदित होकार आला. आम्ही सर्वांनी एक फोर व्हीलर भाड्याने बुक केली होती आणि व्यवस्थित भाडं ठरवून त्या फोर व्हीलरवाल्याला संध्याकाळी निघूया असं सांगितलं. आम्ही पहिल्यांदाच एखादी ट्रिप घेऊन जात होतो, म्हणून आम्ही सर्व मित्र उत्साहित होतो. पण या ट्रिपमध्ये आम्हाला एक भयानक अनुभव येणार होता हे आम्हाला कदाचित माहीत नव्हते. रविवार होता म्हणून सर्व जरा उशिरा झोपेतून उठले, कारण दररोज सर्वांना जॉबवर जायचं टेन्शन, पण रविवार सुट्टी असते म्हणून सर्व जरा निवांत झोपेतून उठतात होते. म्हणून मी त्या दिवशी सकाळी साधारण अकरा ते बाराच्या दरम्यान सगळ्यांना फोन केला आणि विचारले, अरे किती वाजता निघायचं आहे? मी खूपच उत्साहित होतो. मी सर्वांना सतत फोन करत होतो, म्हणून माझे काही मित्र माझ्यावरच चिडत होते आणि म्हणत होते, अरे तुला काय एवढी घाई झाली, जाऊया संध्याकाळी. आता मला कळाले होते हे सर्व जरा उशिराच निघणार आहे, म्हणून मी ही जेवण वगैरे करून दुपारची झोप घेतली आणि जेव्हा झोपेतून उठलो तर साधारण चार वाजले होते आणि माझ्या त्या सर्व मित्रांचे चार ते पाच मिस कॉल मला आलेले होते. मी लगेचच त्या सर्वांना कॉल केला आणि त्यांच्यासोबत बोलणं झाल्यावर मी माझी आवराआवर करू लागलो. सर्वांच्या निर्णयानुसार संध्याकाळी पाच वाजता आम्ही सर्व जेजुरीला जाण्यासाठी निघणार होतो.
मी लगेचच तयार झालो आणि आमच्या शहरातील एका नामांकित हॉटेलजवळ आलो आणि आम्ही जे फोर व्हीलर भाड्याने सांगितली होती, मी त्या फोर व्हीलरवाल्याला लगेचच कॉल केला आणि लवकर येण्यास सांगितले. तोपर्यंत मी सर्वांना त्या हॉटेलजवळ येण्यास सांगितले. काही वेळातच तो फोर व्हीलरवाला त्या मी सांगितलेल्या हॉटेलजवळ येऊन पोचला. पण ज्या दिवशी आम्ही हे फोर व्हीलर जेजुरीला जाण्यासाठी बुक केली होती तेव्हा वेगळा ड्रायव्हर होता आणि आता आम्हाला घेऊन जाणारा वेगळा होता. पण असो, आम्हाला फक्त जिथं सुखरूप जायचं होतं आणि दर्शन घेऊन घरी यायचं होतं. पण जे आता आमच्या फोर व्हीलरचे ड्रायव्हर होते ते खूप वयाने आमच्या सर्वांपेक्षा मोठे होते आणि त्यांना खूप काही अनुभवही होता. आता एक एक करून सर्व या हॉटेलजवळ येऊ लागले. काहींचे घर जवळ होते, काहींचे लांब होते. आता साधारण काही वेळातच सर्व आमचे मित्रमैत्रिणी आले होते. पण आता तो आमचा एक मित्र मागे राहिला होता. त्याला आम्ही खूप फोन केले पण त्याचा काही रिप्लायच येत नव्हता. आता खूप राग येत होता त्याचा आम्हाला. तसा तोही आमच्यातच येऊन पोहोचला. तो येताच त्याच्यावर सर्वच त्याचा राग काढू लागले. तसा आमचा प्रवासही चालू झाला. बराच वेळ झाला होता. साधारण सहा वाजले होते. अंधुक असा अंधार पडत होता. पण मला मनातच का असं वाटत होतं की आम्ही खूप उशीर केला आहे. आम्ही ज्या शहरातून निघालो होतो त्या शहरातून साधारण तीन ते चार तासाचा रस्ता असेल. पण मस्त काही मजा मस्ती करत आम्ही सर्वच प्रवास करत होतो. खूप मजा येत होती. त्यातच ते ड्रायव्हर काकाही आम्हाला काही गप्पा गोष्टी सांगत होते, त्यामुळेही प्रवास करायला मज्जा येत होती. त्या ड्रायव्हर काकांच्या चांगल्या ड्रायव्हिंगमुळे आम्ही तीन तासातच तो रस्ता पार केला आणि आम्ही सर्व जेजुरीला येऊन पोहोचलो. ते ड्रायव्हर काका दररोज इकडेच ट्रिप घेऊन यायचे, म्हणून त्या काकांचं देवांचं दर्शन दररोज व्हायचे. म्हणून ते काका आमच्या गाडीजवळच थांबले आणि आम्हाला म्हणाले, तुम्ही या दर्शन घेऊन, मी आहे इथं. म्हणून आम्ही सर्व देवाचं दर्शन घ्यायला निघालो. खूप सारे लोक दर्शनासाठी आलेले होते. खूप रात्र झाल्यामुळे आम्ही जरा लवकरच देवाचं दर्शन घेऊन जाण्याचा प्रयत्न करू लागलो. तसं काही वेळातच सर्वांचे दर्शन घेणं झालं आणि आता सर्व एकत्र येऊन घरी जाण्यास निघाले. सर्वांच्या ह्याच गप्पा गोष्टी होत्या. खूप मज्जा आली आणि सर्व एकमेकांना सांगू लागले, आपण पुन्हा एकदा असंच येऊया. आता सर्वच गप्पा गोष्टी करत आम्ही ज्या फोर व्हीलरने आलो होतो त्या फोर व्हीलरजवळ येऊन पोचलो. काका थोडे झोपीच गेले होते. आम्ही काकांना झोपेतून उठवले. काकांनीही एक पाणी बॉटल घेऊन चेहऱ्यावर पाणी शिंपडले आणि तेही फ्रेश झाले. आम्ही त्यांना काही देवाचा प्रसाद देऊन समोरच्या प्रवासाला म्हणजेच घरी जाण्याच्या प्रवासाला सुरुवात केली. साधारण रात्रीचे दहा साडेदहाच्या दरम्यान आम्ही जेजुरीहून जाण्याला निघालो. आम्ही सर्वच इकडे तिकडे खूप फिरल्यामुळे सर्वच आता दमले होते आणि त्यातच सर्वांना आता भूकही लागली होती. काही वेळ प्रवास केल्यानंतर आम्ही काकांना एखाद्या रस्त्याच्या चांगल्या ढाब्याला आमची गाडी थांबवण्यास सांगितली. तशी काकांनी काही वेळाने एका चांगल्या ढाब्याजवळ आमची गाडी थांबवली. आता सर्व एक एक करून त्या ढाब्यावर जेवण करायला उतरू लागले. आता वेळ खूप झाला होता. त्या ढाब्याचेही आजूबाजूला खूप पूर्ण अंधार होता. त्या काकांना चांगलीच भूक लागली होती, म्हणून ते काकाही आमच्यासोबतच जेवण करायला आले. आता आम्ही सर्वांनी तिथं जेवण वगैरे केलं. आता आम्हा सर्वांचं चांगलंच जेवण झालं होतं, म्हणून आता सर्वच घरी जाऊन झोपणारच होते. आणि आता सर्व जेवण करून आमच्या फोर व्हीलरकडे येऊ लागले. ते ड्रायव्हर काका जेवण करून समोर फोर व्हीलरकडे गेले होते. आता आम्ही सर्व फोर व्हीलरकडे जातच होतो, तर त्या काकांचा आवाज काहीतरी फुसफुसण्याचा, जणू ते काका कोणाशी तरी बोलत आहे. पण आम्ही सर्वच इकडं होतो. मग ते ड्रायव्हर काका कोणासोबत बोलत आहे, ते पण एवढ्या अंधारात. आता आम्ही सर्व लवकरच त्या फोर व्हीलरजवळ जाऊन पोहोचलो, तर तिथं एक विचित्रच प्रकार आम्हाला दिसला. तिथं त्या फोर व्हीलरजवळ एक मुलगी उभी होती आणि ती काकांना सांगत होती, मला समोर माझ्या घरी जाताना सोडून द्या. आणि ती काकांना खूप विनंती करत होती, म्हणून काकांनी तिला आमच्यासोबत गाडीमध्ये बसून घेतले आणि आम्ही तिथून समोर निघालो. ती मुलगी आमच्याच काही मैत्रिणीजवळ आमच्या गाडीमध्ये बसली. आमची एक मैत्रीण तिला विचारू लागली, तू एवढ्या रात्री इकडे कशी काय, आणि ती पण तू एकटीच? तर ती मुलगी म्हणाली, माझे वडील माझ्यावर चांगलेच रागावले होते, म्हणून माझ्याच्याने ते सहन झाले नाही आणि मी इकडे निघून आली. पण आता मला घरी जायचं आहे. पण हे सर्व ऐकल्यानंतर जो समोरचा नजारा होता तो खूपच भयानक होता. समोर तेच मुलगी आम्हा सर्वांना लिफ्ट मागताना दिसत होती. आमची गाडी एवढी वेगात असूनही ती आम्हा सर्वांना समोर हाताच्या इशाऱ्याने गाडी थांबवण्यास सांगत होती. आता आम्ही सर्वच एवढ्या कडाक्याच्या थंडीतही घामाघूम झालो होतो.
आता ज्या आमच्या मैत्रिणी त्या मुलीच्या शेजारी बसलेल्या होत्या त्या तर बेशुद्धच पडल्या होत्या. आम्हा सर्वांचा हे जीवच जाण्याचा बाकी राहिला होता. पण म्हणतात ना, अनुभव खूप कामाचा असतो. तसाच त्या ड्रायव्हर काकांचा अनुभव आमच्या कामी आला. त्या काकांना हा सर्व प्रकार कळाला होता, म्हणून त्या काकांनी काही देवाचं नामस्मरण करत एका छोट्याशा देवाच्या मंदिराजवळ आमची फोर व्हीलर उभी केली आणि आम्ही आणलेला तो देवाचा अंगारा तो पूर्ण गाडीमध्ये छिडकू लागले. काही वेळातच ते अतृप्त शक्ती जोरजोरात ओरडत त्या आमच्या फोर व्हीलरच्या बाहेर पडली. तिथं त्या देवाच्या मंदिरात काही वेळ थांबल्यानंतर त्या आमच्या मैत्रिणींनाही जाग आली. त्यांना जाग आल्यानंतर आम्ही त्यांना सर्व प्रकार सांगितला आणि आम्ही तिथून सुखरूप घरी पोहोचलो. मित्रांनो, या घटनेवरून एक मात्र सिद्ध होते, लहान मोठ्यांचा आदर खूप महत्त्वाचा असतो आणि त्यांचा हा अनुभव हा नक्कीच आपल्या कामी येतो. मित्रांनो, कथा जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि कथा कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा.